घनसोली आणि दिवा गावामध्ये मी पहिली जेटी उभी केली साहेब 2004मध्ये. आणि 2004मध्ये ती जेटी तिकडचे ग्रामस्थ आले. जेव्हा आता कोणतरी सांगितलं, कृष्णा कोळीनीच सांगितलं की आमचे लोक चिखलातून जायचे आणि कालव्यांमध्ये पाय कापायचे. तर दिव्या गावचे 4-5 लोक लंगडे, महिला आणि पुरुष आले होते आणि माझं रडायला लागले. मला म्हणाले, तुम्ही ताई नुसते येऊन बघा तरी आणि आम्हाला जेटी करून द्या. तेव्हा मी MLC होती, मग तो फंड मी कुठेही वापरू शकत होती. तसेच घनसोली गावचं त्यांचा देव ना समुद्रात होता, तो कुठला देव बोलतात ना, चेरा देव, हा, तर तिथे जायला त्यांना चिखलातून जावं लागायचं आणि मग पुढे समुद्र. पहिला 2004मध्ये इथे आता विनय म्हात्रे नाही आहेत, विनय म्हात्रे त्यावेळी माझ्याबरोबर त्या कार्यक्रमाला होते आणि मी त्या 2 जेट्या ऐरोली विभागामध्ये बनवल्या. अर्ध्या झाल्या 1-1 कोटीच्या, 1-1 कोटीचं काम समुद्रात जिथे तुमची ओटी म्हणजे पाणी कमी होतं ना तिथपर्यंत ती जेटी जायला पाहिजे, तरच ती मच्छी तिथून तुम्ही काठावर आणणार. कारण काय तो जवला आला ना तर तो 2 वाजेपर्यंत जर तो समुद्राच्या काठावरून आत ना आला तर खराब व्हायचा, समुद्रात फेकून द्यायला लागायचा. मलाही माहिती नव्हतं, त्यांनी माहिती दिली म्हणून मलाही माहिती आहे. आणि मी त्या 2 जेटी अर्ध्या अर्ध्या झाल्यावर माझं MLC पद हे गेलं. MLC पद गेल्यावर 1-1 कोटी आजही तिथे येऊन तो फंड पडलेला आहे. तर त्यावेळी संदिप नाईक आमदार झाले, मी त्यांना सांगितलं दोनदा, या अर्धवट राहिलेल्या जेट्या बाबा तू पूर्ण कर. तो मला म्हणाला काय काय काम बाकी आहे, तर म्हणजे 2 जेट्या बाकी आहेत आणि गाववाल्यांची जी घरं आहेत ती कायमस्वरूपी कर, तेवढी 2 प्रश्न माझे राहिलेले आहेत ते तुम्ही पूर्ण करा. आजपर्यंत तुम्हाला सांगते, ते 10 वर्ष आमदार होते, आता परत त्याचे वडील आमदार आहेत, माझ्याच पक्षाचे आहेत, मला काही भीती वाटत नाही. खरं बोलायला मी कधी आयुष्यात घाबरलेली नाही आहे. जर उद्या कोणी मला इथे मारलं तरी मला काही हरकत नाही आहे. खरं आहे ते खरं आहे. जर 10 वर्षात त्यांनी त्या जेट्याच पूर्ण नाही केल्या तर आता इकडे निवडून येऊन ही तुमची कामं झाली असती का? मला त्यासाठी तुम्हाला सांगायचंय आणि तुमचे डोळे त्यासाठी मला उघडायचे. एक मत द्यायचं होतं तुम्हाला मला, त्यात पण तुम्ही माझ्यासाठी विरोधात टेबल लावून बसतात. तुम्हाला स्वतःच्या मनाचे तरी काही वाटायला पाहिजे होतं की ज्या मॅडमनी आमच्या गावात कोणी 20 वर्षात वीट नाही लावली, त्या मॅडमनी इतका रस्त्यापासून पाण्यापासून हे IMAX लावलेत. म्हणून आज तुम्ही इथं मोठ्या मोठ्या गोष्टी करून सांगता की आम्हाला हे पाहिजे ना ते पाहिजे. पण आज मी निवडून नसते आली तर या सगळ्या गोष्टी अधुऱ्या राहिल्या असत्या. मला वाटतं कितीतरी ग्रामस्थ शाळेसाठी गेले त्यांच्याकडे की शाळा बांधा, आमच्या मुलांची शाळा ही आत गेलेली आहे. मला वाटतं आपण पण गेला असाल कधीतरी शाळा मागायला, आणि काय सांगण्यात आलं की आयुष्यात ही शाळा कधीच होणार नाही.
मग आता मी कशी बांधून देते G+3ची? मी कशी बांधून देते G+3ची? समुद्र किनारा आहे, कुठलंच बांधकाम होणार नाही. CRZ आहे, मग मच्छीमार कशी काय होते? कसं काय झालं मच्छीमार, दुकानं, एवढ्या इमारतींची कामं सुरू आहेत, ती होऊ नये म्हणून मुंबईच्या एका कॉन्ट्रॅक्टरनी ते तुमचं समाज मंदिर घेतलं ना मोठं बांधायला, ते डोळ्यात आलंय विरोधकांच्या, हेच विरोधक. आणि ते समाज मंदिर होऊ नये म्हणून अशा कॉन्ट्रॅक्टरनी काम घेतलं मुंबईचं, जो मला अजूनही माहिती नाही काळा का गोरा, आणि तो कामही करायला येत नाही. ही बघा शाळा, काल भूमिपूजन केलं आणि आज उभी राहते, ह्याचा स्लॅब पडतोय. म्हणजे जी जी कामं मी घेतलेली आहेत ती कामं, पण काम होऊन नाही द्यायचं, गाव सुधरून नाही द्यायचं, गावाला पुरस्कार मिळू नये, त्यासाठी कुठे ना कुठे खोडा घालायचं, तेच काम आमच्या गावात चाललंय.